आपण पाहू शकताय ही दृश्य. लखन ठरलेला आहे फॉर्च्युनरचा मानकरी आणि बकासूर आणि मथुर यांना काही यश संपादन करता आलेलं नाहीये. ही आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. फायनलचा हा क्षण आपण आपल्या व्हायरल इंडियाच्या माध्यमातून तुम्ही पाहिला, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. जवळजवळ 10-12 तासापासून आपण याचं लाईव्ह प्रक्षेपण पाहत होतात आणि प्रचंड मोठं असं मैदान या ठिकाणी भरवण्यात आलेलं होतं. शिवसेनेचं हे पहिलं अधिवेशन होतं. उद्देश एकच की गोवर्धन संरक्षण. आपण पाहू शकता ही दृश्य आत्ताची आहेत, लाईव्ह आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या टीमने लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी प्रचंड क्राऊड असल्यामुळं नेटवर्क तांत्रिक ज्या बाबी आहेत नेटवर्कच्या, इंटरनेटचं स्पीड हे अतिशय डाऊन झालेलं होतं, कारण प्रत्येकाचे मोबाईल इंटरनेटला कनेक्टेड आहेत आणि त्यामुळं बँडविड्थला प्रचंड प्रॉब्लेम आलेला होता. त्यामुळे त्या सर्व प्रकारांबद्दल आम्ही दिलगीर आहोत, कारण सगळ्या गोष्टींवरती मात करता येते, परंतु टेक्निकल जे इश्यूज असतात जे अचानक क्रिएट होतात त्यावरती आपण सोल्युशन काढण्याचाही प्रयत्न करतो, परंतु जिओ असेल, एअरटेल असेल या कंपन्यांचंच बँडविड्थला इश्यू असल्यामुळे आपणही काही करू शकत नाही. त्याबद्दल आम्ही तुमचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि या लाईव्ह प्रक्षेपणात तुम्ही सहभागी झालात, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून मनपूर्वक आम्ही आभार मानू इच्छितो. आणि बकासूरचे देखील फॅन आपल्याला या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला बघायला मिळाले, ज्यांच्या मोबाईलमध्ये बकासूरचे फोटो आहेत, मथुरचे फोटो आहेत आणि हरण्या बैलाचे आहेत. आणि अतिशय बैलगाडा शौकीनांचा नाद जो काय तो खरोखरीच अनुभवायला संपूर्ण महाराष्ट्राला या निमित्तानं बघितला. महाराष्ट्र IPL बघतो, क्रिकेट बघतो, परंतु या निमित्ताने आज बैलगाडा शर्यत देखील महाराष्ट्र बघतो, विक्रमी संख्येने बघतो. हे देखील आज महाराष्ट्राला नव्हेच याचं देशाला याने हे पाहिलं. धन्यवाद. या लाईव्ह प्रक्षेपणात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. ज्यांना ज्यांना अंतिमचा फायनलचा व्हिडिओ जर पाहता आला नसेल तर आम्ही पुढच्या काही क्षणातच तो व्हिडिओ अपलोड करत आहोत. आमची टीम अपलोड करते, तिथून तुम्ही पाहू शकता. सर्व अंतिम जो क्षण आहे, ज्यांचा चुकला असेल किंवा त्यांना पाहता आला
सिर्फ 10 रुपए में ऑनलाइन वेरीफाइड लड़कियों से बात करो जो आपको पर्सनली जानती ना हो, और अगर शर्म आए तो क्या
तुमचे मनापासून धन्यवाद. आणि अनेक जणांना फायनल मारलेली गाडी आता बघायची आहे, तो देखील व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत लगेचच घेऊन येतोय. तोपर्यंत पाहत रहा तुमचा हक्काचा मराठी मातीतला महाराष्ट्राचा तुमचा हक्काचा चॅनल व्हायरल इंडिया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त संख्येनं सबस्क्राईब नक्की करा. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
गुण सुख दियो सतरन को।